कोयना धरण पाणलोट क्षेत्रासह पाटण तालुक्यात पावसाचा जोर पूर्णपणे मंदावलाय. असे असले तरी कोयना धरणात छोट्या नदी, नाले, ओढ्यामधून 37,460 क्युसेकने आवक सुरू आहे. यामुळं कोयना धरणाच्या पाणीपातळीत वाढ होताना पाहायला मिळत आहे. धरणाची आवक पाहून कोयना धरण प्रशासन विसर्ग सोडत आहे. सध्या कोयना धरणामधून किती क्युसेकने विसर्ग केला जात आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. कोयना धरणाच्या 6 वक्र दरवाजामधून आवक सोडली जात आहे. कोयना धरणाचे दरवाजे 60 फुटावर स्थिर करण्यात आले आहेत. यातून 30,000 तर पायथ्या विद्युतगृहातून 2,100 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. धरण क्षेत्रात होणारा पाऊस व पाण्याची आवक पाहून जादा पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती धरण व्यवस्थापनाने दिली आहे. पूर्वेकडील विभागातील पाऊस व धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे कोयना नदीच्या पाणीपातळीत धोकादायक वाढ झाली आहे. यामुळे नदीकाठची गावे व लोकवस्त्यांना सावधानतेचा इशाराही देण्यात आलाय. धरणाच्या एकूण 105 TMC पाणीसाठ्यापैकी आता 85 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी यापुढे 20 TMC पाण्याची आवश्यकता आहे.